राज्यातल्या लोकसभा निवडणुकीचं मतदान संपल्यानंतर शिंदे गटात लगेचच धुसफूस सुरू झाली आहे. शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते gajanan kirtikar यांच्या एका वक्तव्यानंतर या सगळ्या वादाला सुरुवात झाली होती. वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाचे रवींद्र वायकर जिंकले काय आणि हारले काय यामध्ये माझा काय दोष, असं gajanan kirtikar यांनी म्हटलं होतं. त्यांच्या या वक्तव्यानंतर शिशिर शिंदे यांनी कीर्तिकर यांची पक्षातून हाकलपट्टी करण्याची मागणी केली होती. तर भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनीही कीर्तिकर यांनी आपल्या मुलाला निवडून आणण्यासाठी पूर्वनियोजित कट रचल्याचा आरोप केला होता. यानंतर gajanan kirtikar यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करून त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्याच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. या पार्श्वभूमीवर आता माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी शिंदे गटाला निर्वाणीचा इशारा दिलाय. अडसूळ यांनी gajanan kirtikar यांची पाठराखण करत eknath shinde त्यांच्यावर कोणतीही कारवाई करणार नाहीत असा विश्वास व्यक्त केला. मात्र कीर्तिकर यांच्यावर कारवाई झाली तर मलाही वेगळा विचार करावा लागेल असा गर्भित इशारा आनंदराव अडसूळ यांनी दिला. त्यामुळे शिवसेनेतील ही धुसफूस शिगेला पोहोचल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. आनंदराव अडसूळ यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत या संदर्भात भाष्य केलं. यावेळी त्यांनी gajanan kirtikar यांच्या हकालपट्टीची मागणी करणाऱ्या शिशिर शिंदे यांनाही खडे बोल सुनावले. शिशिर शिंदे हा एक छोटा माणूस असून त्याने नीतिमत्ता सोडली आहे. gajanan kirtikar यांचे शिवसेनेतील काम मोठे असून वडिलांनी मुलाच्या विजयाचा आनंद व्यक्त करण्यात काहीही गैर नाही. त्यामुळे शिंदेंनी त्यांच्यावर कोणतीही कारवाई करू नये, अन्यथा मलाही वेगळा विचार करावा लागेल असा इशारा अडसूळ यांनी दिलाय. त्यामुळे शिंदे गटातून काय हालचाली होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.